आपण पाहत आहात Action Maharashtra News.
मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा! कष्टकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारा आखाडा विशेष चिकन वाटप कार्यक्रम. आज पुण्यातील विश्रांतवाडी, भीमनगर आणि कळस यासारख्या विविध भागांमध्ये आखाडा निमित्ताने धनंजय जाधव फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या चिकन वाटप कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला. या उपक्रमातून हजारो कष्टकरी आणि गोरगरीब लोकांच्या चेहऱ्यावर समाधानाचा आणि आनंदाचा भाव स्पष्टपणे दिसून आला. यावेळी पूजा धनंजय जाधव, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र काराळेकर उपस्थित होते. या उपक्रमाचे आयोजक धनंजय जाधव म्हणाले, लोकांना काय वाटेल किंवा राजकारण काय म्हणेल याचा विचार न करता गोरगरिबांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करणे हेच आमचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यांच्या आनंदातच आमचा खरा आनंद आहे. आखाड निमित्ताने अनेक ठिकाणी पार्ट्या आणि विशिष्ट लोकांचे मेळावे होत असताना या उपक्रमाने मात्र खऱ्या अर्थाने गरजू लोकांपर्यंत पोहोचून त्यांना आनंद दिला आहे. जाधव यांनी सांगितले की, कष्टकरी समाजाला खऱ्या अर्थाने आनंद कधी मिळेल? मोठ्या मोठ्या आखाड्या पार्ट्यांमध्ये विशिष्ट वर्ग सहभागी होतो, परंतु गोरगरीब आणि कष्टकरी लोकांसाठी हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. यापूर्वीही परवा दिवशी या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला होता आणि आज देखील तितकाच भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. प्रत्येकाला स्वच्छ आणि व्यवस्थित चिकन दिले जाईल याची खात्रीही जाधव यांनी दिली. या कार्यक्रमात मुस्लिम समाजातील लोकांचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. यावर बोलताना आयोजक म्हणाले, मुस्लिम समाज असो किंवा इतर कोणताही समाज, आमच्यासाठी सर्व समान आहेत आणि महत्त्वाचे आहेत. शेवटी मनुष्य हा मनुष्य आहे आणि त्याच्या मुखात अन्न जाणे हेच आमची प्राथमिकता आहे. आम्ही कोणत्याही प्रकारच्या जातीवादाला महत्त्व देत नाही. लोकांपर्यंत पोहोचणे आणि त्यांना चिकन देणे हेच आमचे एकमेव उद्दिष्ट आहे. या उपक्रमाने समाजातील वंचित घटकांना आधार देत एकोपा आणि माणुसकीचा संदेश दिला आहे.
आज आपला दुसरा जे दिवस आहे, काय सांगणार आपण आणि किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे?
आज आपण जर पाहिलं तर विश्रांतवाडी, भीमनगर, कळस या सर्व भागांमध्ये आखाडाच्या निमित्तानं आम्ही चिकन वाटप ठेवलेले आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तुम्ही या सर्व कष्टकरी गोरगरीब माणसांच्या चेहऱ्यावरती जर पाहिला तर आनंद आहे. लोक काय म्हणतील, राजकारण या सगळ्या गोष्टी लांब राहिल्या, परंतु गोरगरिबाच्या चेहऱ्यावरती जर आनंद निर्माण होत असेल तर आम्ही कोण काय म्हणते याच्याकडे लक्ष देत नाही. या आनंदामध्ये आमचा आनंद आहे. कष्टकरी समाजाच्या चेहऱ्यावर कधी आनंद येणार? मोठ्या मोठ्या आखाडपाट्या झालेल्या आपण बघितलं, तिथं चेहरे पाहतात, तिथं चेहरे पाहून निमंत्रण दिलं जातं, तिथं एक ठराविक वेगळा क्लास जातो. पण गोरगरीब कष्टकरी लोकांसाठी आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा उपक्रम केला. परवा दिवशी पण मोठा प्रतिसाद होता.
आज देखील मोठा प्रतिसाद आहे आणि या सर्व लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येकाला चिकन व्यवस्थितरित्या देणार आहे, स्वच्छ आहे, थेट दुकानामधनं दिलेलं आहे, थेट लाईव्ह समोरासमोर तोडून आम्ही चिकन देतो.
आज काही प्रमाणावर मुस्लिम समाजाचा मोठ्या प्रमाणावर दिसत आहे लोक, काय सांगणार?
मुस्लिम समाज असू द्या, इतर सगळे समाज आमच्यासाठी समसमान आहेत, महत्वाचे आहेत. शेवटी मनुष्य हा मनुष्य आहे आणि त्या मनुष्याच्या मुखामध्ये हे अन्न जाणं याला आमची प्रायोरिटी आहे. जातीवादाला आम्ही लक्ष देणार नाही. लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांना चिकन देणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
आज काय सांगणार, मोठ्या प्रमाणावर आज गर्दी दिसते?
धनंजय भाऊ जाधव फाउंडेशनच्या वतीनं आपण संकल्प केलाय की जवळजवळ पाच हजार नागरिकांना आपण मोफत चिकन वाटप करतोय. आज दुसरा दिवस आहे. वीस एकवीस तारखेला आपण चिकन वाटप ठेवलं होतं, पण आज विश्रांतवाडी, कळस आणि भीमनगर या परिसरातील नागरिकांसाठी हा उपक्रम आहे. आपण बघतोय की सर्वसामान्य नागरिक, ज्याला पुण्यामध्ये आखाड पार्ट्या काही नवीन नाही, याच्या आधी सुद्धा पुण्याच्या आखाड पार्ट्या गा महाराष्ट्रभर गाजलेल्या आहेत. एकदा तर एका लोकप्रतिनिधीने स्टेडियम बुक केलं होतं आणि स्टेडियममध्ये आखाड पार्टी दिली होती, परंतु त्या आखाड पार्ट्याचं नियोजन पाहिलं तर फक्त प्रतिष्ठितांना आणि ज्याच्या मागं पन्नास मतदान, ज्याच्या मागं शंभर मतदान अशा लोकांना तिथं मतदान आखाड पार्टीचं नियोजन केलं जातं, परंतु सर्वसामान्य माणूस याच्यापासून वंचित राहतो. आणि आमचा उद्देश हाच होता की आखाड हा जो सण आहे हा घराघरात साजरा व्हायला पाहिजे आणि त्याचा आनंद हा परिवाराला भेटला पाहिजे. आज बघितलं की ज्या दिवशी आखाड असतो त्या दिवशी पुरुष मंडळी बाहेर जातात, धिंगाणा करतात, पार्ट्या करतात, नाचगाणे करतात आणि घरच्या महिलेला टेन्शन असतं की आपला पुरुष व्यवस्थित घरापर्यंत पोहोचेल का नाही. म्हणून आमचा हाच उद्देश आहे की आपण इतर सण जसे परिवारासोबत करतो तसं आखाडाचा हा सण सुद्धा महिलांनी, पुरुषांनी आणि सगळ्या लेकरांनी घरामध्ये बसून केला पाहिजे. आज आपण आखाडपाटी स्नेहभोजन ठेवलं असतं तर त्या निमित्ताने फक्त पुरुष घरात त्या ठिकाणी उपस्थित राहतो, पण आज आपण बघू शकतात महिला असतील, लहान लहान मुलं असतील, म्हातारे ज्येष्ठ आजोबा असतील, हे सुद्धा याच्यामध्ये सहभागी होतात. ह्याच्यात आमचा आनंद आहे.
दोन दिवस झाले, अं, गेल्या टायमाला पण किती किलो गेल्या आणि आता पण किती किलो जाणार आहे, काय अंदाज?
जवळजवळ पाच हजार किलोचं आपण नियोजन ठेवलं होतं, परंतु नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि म्हणून आलेल्याला प्रत्येकाची जात धर्म काही न पाहता आपण चिकन वाटप करतोय. मला असं वाटतं की प्रत्येक सेंटरवर म्हणजे जवळजवळ आठ ठिकाणी आपण चिकन वाटप केलं, आज दोन ठिकाणी चिकन वाटप आहे, तर हा आकडा आम्हाला वाढवावा लागतोय. परंतु प्रत्येक नागरिकाला जो अपेक्षेने इथे येतो त्याचं पोट भरलं पाहिजे, त्याला ती चिकन भेटलं पाहिजे, ही आमची भावना आहे.
गेल्या वर्षी एक इलेक्शन होतं, या वर्षी बघितलं की आखाड पार्टी कुठंच होईना, तर आपण काय निर्णय घेतला का, असं काय वाटतं का?
आखाड पार्टी हा पुणे शहरामध्ये होतात. आपण आजच बघितलं तर विविध पक्षांच्या शहर अध्यक्षांनी सुद्धा आखाड पार्ट्या ठेवलेल्या आहेत, परंतु ही वैविध्यपूर्ण जे थेट जनतेच्या, नागरिकांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, इथं बघतोय आपण अनेकांच्या पायामध्ये चपला सुद्धा नाही, अनेक गोरगरीब लोक आहेत, कुणाचे डोळ्यांचे ऑपरेशन झालेले असे लोक येतात. ही वेगळी आखाड पार्टी महाराष्ट्रात नक्कीच होतीये आणि मला वाटतं याच्यामध्ये काही चूक नाहीये. त्यांचा आपण समाज सामाजिक कार्यकर्ते आहोत आणि समाजाची ती गरज आहे, ती गरज भागवणं सामाजिक कार्यकर्त्याचं काम असतं. कारण की अजूनही असे काही गरीब कुटुंब आहेत ज्यांना एक किलो चिकन घरापर्यंत नेता येत नाही, ते अर्धा किलो पावशेर असं चिकन नेतात आणि ते कुटुंबासोबत खातात. मला असं वाटतं की आज ते प्रत्येक जण पोटभर खातील आणि ह्या सणाचा आनंद घेतील.
धनंजय भाऊ जाधव यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. त्याचं कारण असं आहे की त्याच्याकडं कुठला राजकीय वारसा नाही आहे किंवा त्यांनी मतदान मिळावं ह्या दृष्टिकोनाने हा कार्यक्रम राबवला असेल मला तर वाटत नाही. फक्त त्याचा एकच हेतू असेल की सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत त्यांनी जे नियोजन केलं आहे ते पोहोचलं पाहिजे. मी बऱ्याच पार्ट्यांमध्ये गेलो, मी बऱ्याच लोकांनी आखाड पार्ट्या केल्या, त्या आखाड पार्ट्यांमध्ये गेलो, परंतु सिलेक्टेड लोकच त्या पार्ट्यांमध्ये होते. परंतु आज ज्यावेळेस मी ह्या कार्यक्रमानिमित्त इथं आलो तर अगदी सत्तर वर्षाची म्हातारी देखील येऊन आनंदाने ते चिकन घेऊन गेली. खरं तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहत असताना मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकाने, म्हणजे जे काही स्वतःला कार्यकर्ते समजतात, स्वयंघोषित आमदार, खासदार, नगरसेवक समजतात, त्यांनी धनंजय जाधव यांच्याकडून प्रेरणा घेऊन धनंजय जाधव यांच्याकडून प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये असेच कार्यक्रम त्यांनी राबवावे, जेणेकरून जनसामान्यापर्यंत जे पोहोचायचं ते पोहोचतं. कारण की जसं ताईंनी सांगितलं की बऱ्याच वेळा काय होतं की पुरुष मंडळी बाहेर जाऊन दारू बिरू पिऊन पडतोय, येतोय, घरी नाही येतोय, त्या महिलेला त्या घरात तेवढी चिंता असते. परंतु ताईंच्या माध्यमातून असेल, आमच्या धनंजय भाऊच्या माध्यमातून असून सर्वसामान्य गोर गरीब जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम धनंजय भाऊंनी केलेलं आहे. मी त्यांना या कार्याला माझ्याकडून शुभेच्छा व्यक्त करत असताना येणाऱ्या काळामध्ये असेच कार्य त्यांच्या हातातून व्हावे ही सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो.
आखाड पार्टी ही नेहमी पुरुषांसाठीच राहायची, पण आता महिलाही उपस्थित आहे. तेव्हा सौ पूजाताई जाधव यांच्याकडून आपल्या सर्व महिलांसाठी आखाड पार्टीचा आनंद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.